मन उलसले मन, जीव माझा लुब्ध झाला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. निद्रित होते जागृत केले आणि की मला. निद्रित होते जागृत केले आणि की मला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदले मन उलसले मन, जीव माझा लुब्ध झाला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. ज्ञानियाचा डोळा, ज्ञानियाचा डोळा, यांनी माझा उघडाविला, यांनी माझा उघडाविला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदले मन उलसले मन, जीव माझा लुब्ध झाला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. जना मने संता संगे राम पाहिला. जना मने संता संगे राम पाहिला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदले मन उलसले मन, जीव माझा लुब्ध झाला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला. आनंदाचा दिवस आज सद्गुरु भेटला.